नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. आणि आज कॅल्शियम कसं वाढवायचं, नैसर्गिकरित्या कोणतेही टॅबलेट न घेता आहारामध्ये समावेश करून आपण कॅल्शियम कसं चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो यावर आज आपण बोलणार आहोत. बघा, वाढतं वय जसं सुरू होतं त्याच पद्धतीने शरीरामधलं जे कॅल्शियम आहे ते कमी होण्यास चालू होतं. वाढतं वय असो किंवा छोटी मुलं असो, जर खाणंपानं खानपान चांगलं नसेल तर कॅल्शियमची कमतरता सर्वांनाच भासत असते. कॅल्शियमची कमतरता होऊ नये म्हणून हे पदार्थ जर आपण आपल्या आहारामध्ये समावेश केला तर आपल्याला मरेपर्यंतही कॅल्शियमची कमतरता होत नाही. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे गुडघेदुखी, सांधेदुखी अनेक पद्धतीचे विकार जे आहेत ते उत्पन्न होत असतात. हे जर वाढत्या वयानुसार आधीच थांबवले तर जे वाढतं वय असते त्यामध्ये कोणताच प्रॉब्लेम आपल्याला होत नाही व आपले हाडं जे आहे ते अगदी मजबूत राहतात. तर त्याच्यासाठी कोणते जे उपाय आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आहे म्हणजे तीळ. हो, तुम्हाला जेवण झाल्यानंतर रोजचे दोन तीन चमचे तरी तुम्हाला कंटिन्यू तीळ खायचे आहे. तिळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने भरपूर मात्रामध्ये कॅल्शियमचा समावेश असतो, त्यामुळे तुम्हाला नक्कीच तीळ खायचे आहे. दुसरं दुसरं म्हणजे जे आहे तुम्हाला खायचं आहे शेवगा. बघा, शेवगाच्या ज्या शेंगा आहेत त्याची भाजी खाल्ल्याने तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने कॅल्शियम तुमच्या शरीराला पोचवते. त्यामुळे शेवग्यामध्ये कॅल्शियमच नसून अनेक असे जीवनसत्व आहेत, फायबर आहेत, व्हिटॅमिन डी आहे. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये तुम्ही शेवग्याचा समावेश नक्कीच करू शकता. तसेच तुम्हाला गूळ आणि शेंगदाणे हे दोन्हीही एक मूठभर जरी तुम्ही गूळ शेंगदाणे खाल्ले तर भरपूर मात्रामध्ये तुम्हाला कॅल्शियम मिळत असतं. त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या आहारामध्ये आठवड्यातून दोनदा तरी नाचणीचा उपयोग करायचा आहे. नाचणीची भाकरी खाऊ शकता, नाचणीचे थालीपीठ खाऊ शकता. अनेक विविध पद्धतीने नाचणी सत्व मार्केटमध्ये आहे, तुम्ही ते आणून नक्कीच तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करा. त्याच पद्धतीने जर तुम्हाला तुमचे कॅल्शियम मोठ्या प्रमाणात वाढवायचं असेल तर तुम्हाला दूधजन्य पदार्थाचं सेवन करायचं आहे. दूधजन्य पदार्थामध्ये तुम्ही दूध, दही, पनीर, चीज या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कॅल्शियमनी भरपूर भर प्रमाणात भरलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही त्या तुमच्या आहारामध्ये समावेश करून चांगल्या पद्धतीने कॅल्शियम जे आहे ते मिळू शकते. बघा, एका वाटीच्या दह्यामध्ये जे नॉर्मल वाटी असते आपली, ती जर वाटी भरून आपण दही खाल्लं तर चारशे मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम आपल्याला मिळत असते. आणि दुपारच्या जेवणात आवर्जून दही खाल्ल्याने पोटाचे विकार, वे वेट लॉस, चेहऱ्याचे ज्या समस्या असतात त्या दूर होतात. त्याच पद्धतीने केसासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त मानण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये दह्यांचा समावेश करत नसाल तर नक्की करा. दही, पनीर या सगळ्या गोष्टींचा समावेश करून तुम्ही चांगल्या पद्धतीने नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढवू शकता.
तसेच रात्री झोपताना जर तुम्ही एक ग्लास दूध पिऊन झोपले तर खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम वाढत असते. बघा, दुधाला जे आहे कॅल्शियम वाढवण्याचा स्रोत मानण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहारामध्ये समावेश करून घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला आपल्या आहारामध्ये समावेश करून घ्यायचा किंवा वीकमध्ये जो असतो मी थोडा थोडा टायमाने तुम्हाला आवळा खायचा आहे. बघा, आवळा जो आहे, बघा तुम्हाला काय करायचं आहे, आवळ्याचं चूर्ण करून सकाळी उठल्यानंतर गरम पाण्यातसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याने पोटाचे विकारसुद्धा चांगले होतात. त्याच पद्धतीने रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप चांगल्या पद्धतीने आवळा महत्त्वपूर्ण मानला जातो. त्याच पद्धतीने आवळ्याचं सेवन रो नियमित केल्याने आपल्याला जो कफ, खोकला या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या कमी होण्यास अत्यंत महत्त्वपूर्ण मानण्यात येतो. आवळा खूप चांगला असा घटक आहे जो तुमच्या स्किन, हेअर, बॉडी सगळ्यांचं टेम्परेचर व्यवस्थित ठेवून खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीराला प्रोत्साहन देणं व रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास खूप चांगल्या पद्धतीने मानण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही आवळ्याचं सेवन करत नसाल तर नक्की कॅल्शियम वाढवण्यासाठी तुम्हाला करायचं आहे. तसेच हिरव्या पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे. त्यामध्ये आवर्जून पालक आणि कोबीचा समावेश केल्याने तुमच्या शरीरात अत्यंत मोठ्या प्रमाणात कॅल्शियम जातं व फायबरसुद्धा जातं, आयरनसुद्धा जातं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा समावेश तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच करा. तसेच तुम्हाला सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही बदामात जर सेवन केलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात कॅल्शियमचा जी मात्रा आहे चांगल्या पद्धतीने मिळते व कॅल्शियम वाढीस मदत होते. तसेच अंजीर सुकवून त्याची पावडर करून जर घेतली तर खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियमचा स्रोत मानण्यात आलेला आहे. सगळ्यात मोठं जे कॅल्शियम आहे तर ते असतं सोयाबीनमध्ये. बघा, सोयाबीनचं जे आहे, सोयाबीन तुम्ही खात नसाल तर खाण्यामध्ये थोडासा समावेश करा. तुमच्या गव्हाच्या जे दळण दळण तुम्ही आणत असता त्यामध्ये थोडीशी सोयाबीन टाकूनसुद्धा तुम्ही आणू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये सोयाबीनचं प्रमाण जाईल व खूप चांगल्या पद्धतीने कॅल्शियम वाढीस ते मदतदार ठरेल. तसेच कॅल्शियम वाढवण्यासाठी सोयाबीनचे चिले खाण्यात येतात. तसेच सोयाबीनच्या वड्या मिळतात मार्केटमध्ये, त्यासुद्धा तुम्ही आणून अगदी कुक करून किंवा तशासुद्धा जरी खाल्ल्या तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला कॅल्शियम वाढवण्यास मदत होत असते. तसेच बघा, सोयाबीनमध्ये जे आहे कॅल्शियमच नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये फायबर, आयरन, प्रोटीन सगळ्यात मोठे जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे सोयाबीनचा खाण्यामध्ये समावेश करायचा आहे. तसंच कडधान्य, कडधान्यामध्ये अनेक प्रकारच्या डाळी येतात, तसेच तुरीची डाळ खूप महत्त्वपूर्ण मानली जाते कॅल्शियम वाढवण्यासाठी व प्रोटीन वाढवण्यासाठी. तर ह्या सगळ्यांचा समावेश तुम्हाला तुमच्या आहारामध्ये खूप चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. बघा, नैसर्गिकरित्या कोणतीही टॅबलेट न घेता आपण नक्कीच आपलं कॅल्शियम वाढवू शकतो. त्याच्यासाठी हे छोटे छोटे जे मी सांगितले आहे ते उपाय करा आणि तुमच्या खाण्यामध्ये त्याला समावेश करून तुमचं कॅल्शियम वाढवून आजच तुम्ही म्हातारे होण्यापासून थांबवू शकता. बघा, त्याच पद्धतीने तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि हो, एक कमेंट करून मला सांगा की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.